हॅलो नमस्कार, मी Bhagyshri आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत एक भाजी शेअर करणार आहे. मला सगळेजण सांगत होते की ताई भाजीचे व्हिडिओ पण टाकत जा. तर मी आज काय बनवणार आहे, तर मी आज बनवणार आहे भरलेली कारले. तर ती कशा पद्धतीने बनवते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी भाजत आहे खोबरं. तर याच्या आपल्याला जे भरलेलं कारलं बनवायचं आहे त्याच्यासाठी लागणार आहे खोबरं, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर. तर मी काय काय घेते तुम्ही सर्वजण व्यवस्थित बघा आणि तुम्हाला भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. माझं मसाल्याचं भांडं छोटं भांडं खराब झालेलं आहे, तर मी इथं ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे आणि तिच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. हा जो भाजलेला आता हे जो भाजलेलं खोबरं आहे ते मी तिच्यात टाकणार आहे आणि थोडासा लसूण टाकायचा आहे, थोडा आणि खूप मोठं टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडीशी चव वगैरे येते व्यवस्थित. तर बघू शकता ते लसूणच्या पाकळ्या वगैरे शिलून घेतलेल्या आणि त्या शेंगदाणे, लसूण आणि खोबरं ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मी किती टाकलेलं आहे, तुम्ही पण त्याच प्रमाणामध्ये छान असा लसूण टाकायचा आहे. आणि जे काही भाजलेलं खोबरं आहे ते आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं सर्व मसाला थंड झाल्यावरती त्याला मिक्सरमधून काढायचं आहे. माझ्या इकडं ना माझ्याकडं दोन मिक्सरचे भांडे आणले होते, पण ते ना सर्व खराब झाल्यामुळे म्हणजे मला हे भांडे यूज करावं लागत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता सर्व मसाला वगैरे घेतलेला आहे मी, खोबरं. आता इथे एका प्लेटमध्ये कांदा, लसूण, हळद, तिखट, गरम मसाला आणि मीठ असा एकखट्टी मसाला काढून घ्यायचा आहे. आणि जे काही आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहे शेंगदाणे, खोबरं, लसूण, कोथिंबीर टाकून ते त्याच्यात टाकायचं आहे. नंतर आता इथे कारले उकडून ठेवलेली होती मी आणि हा मसाला मी तयार करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता हे जे उकडलेले कारले आहे तुम्हाला दाखवते कशा प्रकारे उकडलेले मस्त मेल्ट झालेले आहे ते. आणि तिच्यामध्ये उकडताना मी त्याच्यामध्ये मीठ आणि हळद आणि थोडंसं पाणी, म्हणजे पाणी टाकलं होतं खूप मोठं आणि म्हणजे ता तांब्याभर पाणी असेल आणि पाच सहा कारल्यांची भाजी असेल ती. तर मी कारले उकडून घेतले, नंतर मसाला वगैरे भरून घेतलेला आहे. आता इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मी त्यामध्ये तेल टाकून लसूण फोडणी घातलेलं आहे. आणि जे काय आता आपले भरलेले कारले आहे मी ते तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घेणार आहे. सगळे कारले हे करायचे फ्राय आणि आपल्याला लागल तेवढे कोरडे एका साईडला काढायचे आहे. आणि जे ज्या कारल्यांची भाजी बनवायची ते वेगळे काढायचे आहे. तर इथं ना पिल्लूला कोरडे आवडतात, तर मी त्याच्यासाठी कोरडे वेगळे काढणार आहे. त्याला विचारलं कोरडे काढले का काढू का, तर तो म्हणाला हो म्हणे काढ म्हणे साईडला. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी असं छान प्रकारे मसाला वगैरे भरलेला आहे. आणि माहिती का, सर्व घरात जर थोडंफार काही व्यवस्थित असलं ना तर भाजी पण छान होते आणि करायला पण छान वाटतं. आणि जर घरातच काही नसलं करायला, नुसतं तेल मीठमध्ये कशी होणार होणार तेला मिठामध्ये होते, पण कधी कधी ना घरामध्ये मसाल्याची आवडते ना, तर तिथे ती मसाल्याची करायला गेली ना तर खूपच धावपळ होते. त्याच्यामुळे मग आज ना कोथिंबीर खोबरं सर्व होतं घरामध्ये आणि जो काही मसाला उरला ना मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून आणि ते मस्त बनवून घेतलेली. तर या तुम्ही सर्वजण मस्तपैकी कारल्याची भाजी खायला आणि ज्यांना पातळ भाजी लागते त्यांच्यासाठी पातळ कारलं आणि कोरडंही तोंडी लावण्यासाठी काढलेलं होतं. तर बघू शकता ताटामध्ये लसूण लो कारलं लोणचं आणि चपाती. या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.